माझ्या पाठच्या बहिणी ही कविता आहे कवयित्री पद्मा गोळे यांची. कसं आहे, एकाच घरात वाढलेल्या दोन बहिणी, एक मोठी बहीण आणि एक धाकटी बहीण. या बहिणी कधी मैत्रिणी असतात, कधी त्यांची वादावादी होते, भांडणं होतात आणि कधी त्या अगदी जवळच्या, खूप जवळच्या मैत्रिणी असतात, कधी त्या एकमेकांशिवाय न करमू शकणाऱ्या बहिणी असतात. पण त्यांची लग्न झाल्यावरती ते दोन वेगवेगळ्या घरात जातात आणि अशीच ही याच्यावरती आधारित ही कविता आहे माझ्या पाठच्या बहिणी. यात कवयित्रीने अशी कल्पना केली की दोघी बहिणी ज्या आहेत त्यांची तर लग्न झालेली आहेत आणि त्या दोन वेगवेगळ्या घरात राहत आहेत आणि जी धाकटी बहीण आहे ती आता मोठ्या बहिणीकडे राहायला म्हणजे माहेरवासाला म्हणून अशी येत आहे आणि मग त्या दोघांची ज्या आठवणी आहेत, त्या दोघींच्या मनातले जे विचार आहेत ते सगळं कवयित्रीने ह्याच्यात वर्णन केलेलं आहे. पहिले आपण कविता नीट बघूया. कवितेत काय लिहिलं आहे? माझ्या पाठच्या बहिणी तुझ्या संगती सोबती आठवणी पालवती शैशवाच्या. माझ्या पाठच्या बहिणी, पाठची बहीण म्हणजे धाकटी बहीण, तुझ्या संगती सोबती म्हणजे तुझ्याबरोबरच, माझ्या धाकट्या बहिणी तुझ्याबरोबरच आठवणी पालवती म्हणजे जशी तू मला भेटायला आता येते आहेस तर तुझ्याबरोबर शैशवाच्या म्हणजे बालपणाच्या अनेक आठवणी माझ्यासमोर येत आहेत. तुझ्या संगती सोबती मज माहेर भेटले आणि मनात दाटले काहीतरी. तू येणार हे कळल्यावरती मला असं वाटतंय की माझं माहेर मला भेटायला येतंय आणि मग मनात दाटून येतं आहे. काय दाटून येतं आहे ते मला सांगवतही नाही आहे, काहीतरी दाटून येतं. ते काहीतरी म्हणजे काय, लहानपणच्या, बालपणाच्या, माहेरच्या अशा खूप साऱ्या आठवणी आणि त्याच्यामधून दाटून येणारं मन, हे सगळं मनात दाटून आलेलं आहे. गडे आलीस पाहुणी ग्रीष्मी झुळूक वाऱ्याची. ग्रीष्मी म्हणजे ग्रीष्म ऋतूमध्ये जसं कडक ऊन असतं आणि त्याच्यात एखादी वाऱ्याची झुळूक आली गार अशी तरी बरं वाटतं. गडे आलीस पाहुणी, माझ्या धाकट्या बहिणी, माझ्या पाठच्या बहिणी, तू आज पाहुणी म्हणून आली आहेस, जशी उन्हात एक वाऱ्याची झुळूक येते. आसवल्या मानसाची, मानस म्हणजे मन, इच्छा, मन जे आसवलं होतं माहेरपणासाठी, लहानपणच्या आठवणींसाठी, त्यांची तृप्ती झाली आहे, म्हणजे समाधान झालं आहे. धाकटी बहीण ज्यावेळेस येते आहे त्यावेळेस ती उन्हाळ्यात येणाऱ्या वाऱ्याच्या झुळकेसारखी गार वाटते आहे आणि मनात जे आसुसलेले आहे समाधानासाठी, तृप्तीसाठी, ते आता तृप्त झालेलं आहे माहेरपणच्या आठवणींनी. बाळपणीची ममता आंबा पाडाचा मधुर. बाळपणीची ममता म्हणजे लहानपणी त्या दोघींनी एकमेकींवरती भरपूर जीव लावला होता, माया ममता केली होती. जसं आंब्याचं फळ पाडाला आलेलं म्हणजे पिकलेलं पूर्ण आंब्याचं फळ जसं मधुर असतं, तसं त्यांचं बालपणसुद्धा मधुर आहे. अजूनही जिभेवर रुची त्याची. तर त्या बालपणाची, त्या पिकलेल्या आंब्याची जिभेवर म्हणजे जिभेवरती त्याची रुची म्हणजे चव अजूनही तशीच आहे. तुझे माझे घरकुल उभे अजून माहेरी. तुझं माझं घरकुल म्हणजे आपल्या दोघींचं एकत्र घर कोणतं आहे तर आपलं माहेर आहे. आणि ते कसं आहे, जणू पर्यांची नगरी शोभिवंत. म्हणजे आपल्या दोघींचं जे एकुलतं एक घरकुल आहे दोघींचं मिळून, ते म्हणजे आपलं जे माहेर आहे ते म्हणजे एखादी पर्यांची नगरी आहे, पर्यांचं राज्य आहे आणि ते इतकं शोभिवंत आहे. म्हणजे त्या दोघींना माहेरची ओढ किती जाणवते आहे हे कवयित्रीला सांगायचं आहे. आज भिन्न तुझे गाव, भिन्न तुझे माझे नाव. आपण दोघी एकाच घरातले आहोत, पण आज तुझं गाव भिन्न आहे, म्हणजे तू वेगळ्या ठिकाणी राहते. एवढंच नाही तर तुझं आणि माझं नावसुद्धा भिन्न आहे, म्हणजे वेगळं वेगळं आहे. परी हृदयीचा भाव तोच राही. तुझं माझं गाव वेगळं असू दे, तुझं माझं नाव वेगळं असू दे, पण हृदयात, मनामध्ये आपल्या दोघींच्या एकमेकींबद्दल जी माया आहे, ममता आहे, वात्सल्य आहे, तो हृदयीचा भाव तोच आहे. तुझे दाट मऊ केस विंचरले माझे हाती, सुवासिक त्यांची स्मृती अजूनही. तुझे दाट आणि मऊ केस, तू लहान असताना मी तुझी वेणी घातली होती माझ्या हातांनी, आणि ती वेणी घालताना त्या ज्या सुवासिक म्हणजे सुगंधी अशा आठवणी आहेत, स्मृती आहेत, त्या अजूनही तुझ्याकडे आणि माझ्याकडे आहेत असं कवयित्रीला सांगायचे आहे. तुझ्या सोबती संगती, तुझ्या संगती सोबती भांडलेही किती कदा, वाढे भांडून ममता पटे आज.
तुझं आणि माझं अनेकदा भांडण झालेलं आहे. संगती सोबती म्हणजे एकत्र भांडलोही कितीकदा. तू आणि मी एकत्रपणे कितीतरी वेळेस भांडलेलो आहोत. वाढे भांडून ममता, पण त्या भांडणांमुळे आपल्यातली ममता, प्रेम, वात्सल्य वाढलेलं आहे. पटे आज, आज मला हे पटतं आहे. चार दिवस बोललो आठवणी उजळीत, चिंच आवळे चाखीत शैशवीचे. लहानपणी जसं आपण चिंच, बोरा, आवळं असा रानमेवा चाखत चाखत गप्पा मारत बसायचो, तसं तू माझ्याकडे राहायला आलीस ते 4 दिवससुद्धा आपण आपल्या आठवणी उजळवत आहोत आणि लहानपणीसारखे चिंचा, आवळा, बोरं चाखत आहोत. अगदी लहानपण माझं मी जगते आहे असं मला वाटतं आहे. चार दिवस हिंडलो वेश सारखा करुनी, पुन्हा कुणीही बहिणी ओळखाव्या. म्हणजे लहान असताना पूर्वीच्या काळात अशी पद्धत होती की बरोबरीच्या बहिणींना सारखाच ड्रेस, म्हणजे एकच तागा आणायचा, तो फाडून त्याचे सारखे सारखे दोन ड्रेस शिवायचे, फ्रॉक शिवायचे आणि ते दोघींनी एकत्र घालायचे. म्हणजे दोघींचे एकत्र फ्रॉक बघून कुणालाही कळावं की ह्या दोघी बहिणी आहेत. तर आपण काय केलं, 4 दिवस तू इकडे आलीस त्यावेळेस आपण दोघींनी परत एकमेकींसारखाच वेश केला, म्हणजे कपडे तसेच एकसारखे घातले आणि मग पुन्हा लहानपणी जसं बहिणी कुणी ओळखाव्यात, ज्यांचे ड्रेस सारखे आहेत त्या दोघी बहिणी, तसंच आता ज्यांच्या साड्यासारख्या आहेत, ज्यांचा वेश सारखा आहे त्या दोघी बहिणी हे कुणी ओळखावे. चार दिवस चार दिस विसरलो तू मी मातानी गृहिणी, विनोदाने हुडपणी बोलताना. विनोदाने हुडपणी, हुडपणी म्हणजे आपण एकमेकांचं खोड्या करत, विनोद करत, जोक करत, खोडकरपणे आपण जे बोलत होतो ते बोलताना तू इथे आल्यापासून 4 दिवसात आपण हेही विसरलो आहोत की तू आणि मी आता आई आहोत, कुठली गृहिणी आहोत. आपण फक्त दोन लहान बहिणी बनून एकत्र खोडकरपणा करतो आहोत, बोलतो आहोत. तुझी माझी ग ममता वेळ गोड पहाटेची, मना तजेला द्यायची निरंतर. तुझी माझ्यावरची ममता आणि माझी तुझ्यावरची ममता ही कशी आहे, जशी पहाटेची, म्हणजे सूर्योदयाच्या वेळची वेळ जशी गोड वाटते, फ्रेश करून जाते एकमेकांना, तसं आपल्या मनाला जसं तजेला देऊन जाते, टवटवीत करून जाते, तसं निरंतर म्हणजे ज्याला अंत नाही आहे, ज्याला शेवट नाही आहे, अशी तुझी आणि माझी ममता आहे की जी गोड वाटते पहाटेच्या वेळीसारखी आणि मनाला कायमचा एक निरंतर असा तजेला देत आहे, ताजे तवानेपणा देते. घरी निघाली पाहुणी टाळते मी तुझी दृष्टी, वाटे अवेळीच वृष्टी होईल की.
घरी निघाली पाहुणी, म्हणजे जी धाकटी बहीण पाहुणी बनून मोठ्या बहिणीच्या घरी राहायला आली होती ती आता निघाली आहे तिच्या घरी जायला. टाळते मी तुझी दृष्टी, म्हणजे आता तुझ्या नजरेला नजर द्यायची माझी इच्छा नाही, तुझ्या दृष्टीला मी नजरेला तुझ्या डोळ्यात मी आता पाहू शकत नाही आहे, कारण मला असं वाटतं अवेळीच वृष्टी होईल, म्हणजे माझे डोळे आता भरून येतील. अवेळी वृष्टी म्हणजे अवेळी पडणारा पाऊस, अवेळी पडणारा पाऊस जसा एकदम असं दमट कोंदट आणि हे वाटतं की असं नको व्हायला, तसंच घरी तू निघाली आहेस, आता तुझ्या घरी चालली आहेस, आनंद तर आहेच आहे, पण आता तुझा आणि माझी परत भेट कधी, त्यामुळे त्या विचाराने मला गलबलून येईल आणि मला उगाचच रडायला येईल, असं होईल की गं. आणि म्हणून ही अवेळी होणारी वृष्टी म्हणजे अवेळी पडणारा पाऊस किंवा नको त्यावेळेस येणारं डोळ्यातून येणारं पाणी मला जर का तुला दिसू द्यायचं नसेल तर तू तुझ्या घरी परत जायला निघालीस त्यावेळेस मला तुझ्या नजरेला नजर द्यायची नाही आहे, म्हणून मी तुझी दृष्टी तुझी नजर टाळते आहे, असंही मोठी बहीण म्हणते. म्हणजे मोठ्या बहिणीला असं वाटतंय की अजून काही दिवस आपल्याला हे माहेरपण आपल्या धाकट्या बहिणीबरोबर मिळावं, अशी ही कविता आहे. कवितेचं नाव आहे माझ्या पाठच्या बहिणी. तर कशी वाटली ही कविता? जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.